हॅलो गाईज, स्वागत असा माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मी आता जातोय डबलबारी बघू, भावान बोलवल्यान म्हणा. डबलबारी काय असता ह्या मी पण पहिल्यांदाच बघतलय, तुम्ही पण बघितला नसात तर आवर्जून बघा. तर भेटूया पुढे. तर मी फायनली इकडे पोचलोय. मधलो व्हिडिओ करूक भेटाक नाही कारण गर्दी भरपूर होती. तर बघा पुढे.
आता मगाशी तो माझ्याकडे कॅमेरे मारून सांगा ना, आता तंबाखू या करताना असो असो माका करून दाखवी. दाखव हे दाखव. तुका तू मानतच ना हरिनामाक, परंपरा मोडीत नाही ना, तर तो हात वर, तो हात वर कर म्हणून सांगतोय तुका. हय कोण सभ्य नाही. हा हा ताच सांगते, तुझ्यापेक्षा मी हय सभ्य, पण 100% असं. तुका जेवढे नाद नाही त्याच्यापेक्षा माका कमी होत. <laughs> स्वप्नील गावडे, राईवाडी युवा शेतकरी यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. 2-3 गाणी सांगितलेली आहेत तेवढी फक्त घेतो आणि मग गजराला सुरुवात करतो. तुम्हाला कंटाळा होणार नाही बुवा, 100% अभंगात भडाकतले, कोणीही जाऊ नको. कारण भडकल्याशिवाय नाही तर त्यांची बारी उठू शकत नाही. आता त्यांका भडकाच होया माझ्यावर. तुका काय येता या वाक्य येऊ काय अभंगाच्या पूर्वी त्याचा? हा बोटाचा काय सांगत होतस रे? हा पोटाचा मडक्याला काय का एवढा एवढा या नळ एवढं मोठं असता. तुका सांगायला ठेवतोय, मडक्या शक्यतो थंडीत वापरत नाही, कारण थंडीत ना नळ आकुंचन पावलेले असतात सगळ्यांचेच. मी सांगतोय माझा अनुभव, थंडीच्या दिवसात तू किती जरी पेवलस तरी नळ आकुंचन असतं. काय नळच नाही आता काय नळा बुवांचो नसता म्हणता काय झालं नसता त्याका काय माहिती. तू कधी बघलं? तुका धोयाचा सांगतो नळ होताच सांगतोय फाटीला सांगले बुवाकडे नळ नाही, कोटी आहे कोटी कोटी काय रे. म्हणजे तू बोलतोस ना चालता प्रख्यात रे, आणि त्याच्यानंतर पण काहीतरी सांगतोस. आणि काय सांगले, 7720 काहीतरी बक्षीस त्यांच्या बायकोन मुंबईत मोजल्यान. का मोजल्यान असत माहिती या? तुझ्यावर विश्वास नाही, काहीतरी उडवशील म्हणून. मी सांगतोय ना 100% तू गावात काहीतरी लपडी करतोस, ती तिच्या कानावर गेली होत आणि म्हणून ते पैसे मोजून सुरुवात केली नाही त्याने. हा असले धंदे अशी बक्षिसा मोजूची असतात.
चालू ठेवा तुम्ही बारीक. हा, शिकायचा असला स्वरावट आकडे, बोलाचा असला गुंडू सावंत, थोडासा हजर जबाबी किचळाचा असला लोकी बुवा. होय, आता ह्या करता येत ना. तुमचे पैसे फुकट मंडळाचे गेले तर सांगा ना, लोक असत ना अजून. श्री दीपक परब, अमोल घाडी, अमित मुळये यांच्याकडून ही माझ्यासाठी सप्रेम भेट आहे. त्यानंतर त्यांचे गुरुजी वैकुंठवासी झाले म्हणून ते स्वतः आता नोटेशन बांधायला लागले. बुवा, माझे गुरुजी वैकुंठवासी नाही आहेत, माझे आहेत, त्याच्यामुळे मला गरजच नाही स्वतः बांधायची. फक्त तुम्ही मी जो नोटेशन जे म्हणतो त्याच्यातले चुका काढा, मग ते मी सुधारण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. व परशुराम बुवांची नोटेशन आहे. तुमच्यासारख्या भजनात मास्टर असलेल्या बुवाने तरी असं म्हणू नका की परशुराम बुवांची तू गातोस, या करतोस, ता करतोस. बुवा त्यांनी झिजवली आहे काया या नोटेशनसाठी. चिंतामणी बुवा, परशुराम बुवा असतील, ज्याका धोंडे माती कायच येत नाही ना, तो एकटो बोललो गोष्ट तर ही ठीक आहे, पण तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. नाही तू काय सांगतो, तू परशुराम बुवांचा ताच काय ह्या करत राहतलं, तुझ्याकडे काय हा बुवा, तेवढं वेळ नाही रे. आजची मी कलेश्वराक स्मरून सांगते, सलग चौथी बारी आहे बुवा माझी सलग. तुका कधी तरी सांग बघूया, काल होती मग तू घोटियानी खेळात तरी तुझे घोटियाकडे खयो जो बायडन, होय बायडन तुका होय झालो. काल परुळ्याक होते, पण सलग 3 दिवस सिंधुदुर्गातले अध्यात्माचे बादशाह माझ्या बरोबर होते. हा, नाट मोडतो लो तू 19-11 म्हण, नाट मोडतो लो, मी सांगतोय. माझो जवळचो तो मित्र. हा, असू दे, का काय पण बोलायचा नाही तू. आणि काय तू ह्या गाणं म्हटलं काय, पप्पानी गणपती आणला, त्याच्यात तू काय सांगितलंस म्हणजे आजान आणि पंजान काय केल्यान व त्याच्यात आजोबांचो पण त्या गाण्यात उल्लेख हा, आजोबांचो उल्लेख हा, त्याच्यामुळे नानांचो पण हा. नाना म्हणजे कोण, पूर्वीच्या काळी आजो पंजोबांका नाना म्हणायचे. तो हात पकडे काय करतो काय हो, काय झालं तुका? अरे पण तुका खळा वाटतस, तू गावात राहतो कशा, जा ना मुंबईत. काय तुका हात आपले नुसतं खाजावता आकडे तकडे. तो रेल्वेतून येताना तो आमचे पुजारी बुवा जोक सांगता म्हणा, खाज उठी तो खाजवता है, अरे लेकिन तेरा खाजव मेरा क्यों खाजवता है? तो ह्या मी नाही सांगत, तो पुजारी बुवा आमचं सांगतो. असू दे, गाणी सांगितली आहे मी नेहमी एक.
तर रात्रीचे 2:45 वाजले, डबलबारी संपली या, लोका पण सगळी गेलीत आणि मी पण डबलबारी बघितलंय. खूप भारी वाटलं ह्या बघून. मी पहिल्यांदा ही डबलबारी बघितलंय. हे डबलबारी एक जाय एवढे आवर्जून, पण मी सांगेन का काय डबलबारी असता, काय मेल्यान उगाच जातास, पण खराच भारी असता ह्या कायता. एकमेकांचे संवाद, आपापसातले जोक, एकमेकांवर जोक मारतात, ह्या बघून खूप भारी वाटला. तर चला, ह्यो व्हिडिओ मी आता हैसरच संपवतोय. आम्ही आता जातो घराक.
तर ह्यो ब्लॉग तुमका आवडलो की नाही ह्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. डबलबारी कशी वाटली या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्यावा.